सतरा नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्टला एक यंग अमेरिकन मुलगा ज्याचं नाव होतं मायकल क्लार्क रॉकफेलर, जो adventure साठी न्यू गिनीमध्ये गेला होता आणि गायब झाला. तो गायब कुठे झाला कोणाला काहीच कळायचा मार्ग नव्हता. असं म्हणतात त्याची बोट एका बेटाजवळ बुडाली आणि मायकल कायमचा गायब झाला. हा त्याचा शेवटचा फोटो होता जो आदिवासी लोकांसोबत दिसतोय, जिथे तो शेवटचा जिवंत दिसला होता. त्यानंतर बराच काळ तो सापडला नाही. लोकांना वाटलं तो पाण्यात बुडून मेला आणि त्याचं शरीर कधीच सापडलं नाही. पण काही वर्षांनी एक धक्कादायक गोष्ट समोर आली की मायकल जिवंत होता. काही काळाने तिथल्या आदिवासी जमातीने त्याला खाऊन टाकलं आणि त्यांच्याकडे मायकलची फक्त हाडं उरली होती. पण हे सत्य होतं का? आणि सत्य असेल तर ते लपवलं गेलं होतं का? आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खरंच असं घडलं का? नक्की हे मायकल क्लार्क रॉकफेलरचं काय प्रकरण आहे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मायकल क्लार्क रॉकफेलरचा जन्म एका श्रीमंत घरात झाला. हा न्यूयॉर्कचा गव्हर्नर आणि अमेरिकेचा भावी उपाध्यक्ष नेल्सन रॉकफेलरचा मुलगा होता. मायकल श्रीमंत असून सुद्धा अत्यंत हुशार होता. एकोणीसशे एकसष्टमध्ये मायकल न्यू गिनीला निघाला, जिथे अस्मत नावाची आदिवासी जमात राहायची, जी पाश्चिमात्य जगासाठी जवळपास अज्ञात होती. त्याला आपल्या वडिलांचा म्युझियम म्हणजे प्रिमिटिव्ह आर्टसाठी न्यू गिनीमधल्या अस्मत जमातींच्या कलाकृती गोळा करायच्या होत्या. त्या आदिवासींना पाहिलं तर असं वाटेल की ते स्टोन एजमधले आदिवासी आहेत, कारण त्यांच्या अंगावर कपडे नव्हते. त्यांचं आयुष्य मायकलच्या आयुष्यापेक्षा एकदम अपोजिट होतं. मायकलने एकोणीसशे एकसष्टमध्ये दोनदा न्यू गिनीला भेट दिली. पहिली भेट मार्च ते ऑगस्ट आणि दुसरी भेट ऑक्टोबर एकोणीसशे एकसष्टमध्ये घेतली. पहिल्या भेटीत सहा महिने तो अस्मत लोकांमध्ये राहिला. तिथे त्याने त्यांच्या लाईफस्टाईलचा अभ्यास केला आणि त्यांच्या काही कलाकृती आपल्या वडिलांच्या म्युझियमसाठी गोळा केल्या. आजही ते न्यूयॉर्कच्या मेट म्युझियममधल्या मायकल सी रॉकफेलर विंगमध्ये गोळा केलेल्या कलाकृती पाहायला मिळतात. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. दुसऱ्यांदा जेव्हा मायकल तिथे गेला तेव्हा एका मानववंशशास्त्रज्ञ रेने वासिंग आणि दोन स्थानिक गाईड सायमन आणि लिओ यांच्यासोबत प्रवास करत होता. त्यांची बोट किनाऱ्यापासून जवळपास तीन मैलांवर होती. तेव्हा एक मोठी लाट आली आणि त्यांची बोट उलटली. बोटीवर कोणतंच कम्युनिकेशन इक्विपमेंट नव्हतं. सायमन आणि लिओ यांनी मदत मागायला किनाऱ्याकडे पोहायचं ठरवलं आणि मायकल आणि रेने बोटीला धरून राहिले. सुरुवातीला त्यांना फार काळजी वाटली नाही, पण बोट किनाऱ्यापासून लांब जात होते. बराच काळ गेला आणि मदत येण्याचं काही नावच नाही. मायकलचे पेशन्स संपले आणि त्याला वाटलं की ते गाईड्स त्यांना सोडून पळाले. शेवटी मायकलने दोन रिकाम्या जेरीकॅन्स आपल्या कमरेला बांधून किनाऱ्याकडे पोहायचं ठरवलं आणि रेनेला बोलला, I think I can make it. Rene बोटीला धरून राहिला. सायमन आणि लिओ या गाईड्सने किनाऱ्यापर्यंत पोहोचून मदत मागितली आणि रेनेला तब्बल बावीस तासांनंतर वाचवण्यात आलं. पण आता प्रश्न असा की मायकलचं काय झालं? तर मायकल गायब झाला होता.
मायकलच्या गायब होण्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर खळबळ उडाली आणि रॉकफेलर फॅमिलीने त्यांचं राजकीय आणि आर्थिक सामर्थ्य वापरून साऊथ पॅसिफिकच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं सर्च ऑपरेशन सुरू केलं. हजारो स्थानिक, अनेक बोटी, हेलिकॉप्टर्स आणि स्पॉटर प्लेन्स यांचा समावेश होता. दहा दिवस झाले तरी काहीच सापडलं नाही आणि एकोणीसशे चौसष्टमध्ये मायकलचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असं घोषित केलं. पण तरीही तो खरंच मेला आहे का अशा शंका होत्याच, कारण मायकलचं शरीर सापडलं नव्हतं. एकोणीसशे अडुसष्टमध्ये मिल्ट मॅकलिन नावाचा एक पत्रकार, जो आर्गोसी मॅगझिनचा एडिटर होता, त्याने न्यू गिनीला प्रवास केला. हळूहळू मिल्टने मायकलच्या मृत्यूचं रहस्य उलगडलं आणि जे त्याला कळलं ते त्याला धक्का देणारं होतं. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये मायकल न्यू गिनीला येण्याच्या चार वर्षांआधी अस्मतच्या दोन गावांमध्ये युद्ध झालं होतं, ज्यात एकाच दिवसात शंभराहून जास्त लोक मारले गेले. डच वसाहतवाल्यांना हे सहन झालं नाही, म्हणून त्यांनी एक सशस्त्र पथक पाठवलं आणि शेवटी ओत्सजानेप गावातले चार अस्मत योद्धे डचांच्या गोळ्यांनी मारले गेले. अस्मत संस्कृतीत an eye for an eye ही संकल्पना खूप महत्त्वाची मानली जाते. जर एखाद्या शत्रू गावाने गावातला एक माणूस मारला तर त्यांच्या गावातला एक माणूस मारावा लागायचा. हा त्यांचा आध्यात्मिक विश्वासाचा भाग होता. म्हणून ओत्सजानेपच्या त्या पाच मृत योद्ध्यांचा बदला घेणं गरजेचं होतं, जेणेकरून जगातला बॅलन्स राखला जाईल. पण डचांविरुद्ध बदला घेणं अशक्य होतं, कारण त्यांच्याकडे बंदुका होत्या. पण जेव्हा मायकल रॉकफेलर एकटा आणि असुरक्षित त्यांच्या नदीत तरंगत आला तेव्हा त्यांना त्यांच्या मृत योद्ध्यांचा बदला घेण्याची संधी दिसली. मिल्ट मॅकलिन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये चार महिन्यानंतर अमेरिकेला परतला. त्याला खात्री झाली होती की मायकल रॉकफेलरला अस्मत लोकांनी मारलं आणि खाल्लं. त्याने आपलं observation the search for Michael Rockefeller नावाच्या पुस्तकात लिहिलं. पण दोन हजार चौदामध्ये लेखक कार्ल हॉफमन याने मायकलच्या गायब होण्याचा तपास पुन्हा सुरू केला. मिल्टसारखा कार्ल न्यू गिनीला गेला, पण त्याने द हेगमधल्या डच कॉलोनियल आर्काइव्हजमध्येही तपास केला. तिथे त्याला बरीच कागदपत्र सापडली, पण डच अधिकाऱ्यांना आणि मशिनरींना शंका होती की मायकलला ओसजानेपच्या हेड हंटर्सनी मारलं आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट, डचांनी हे सत्य जाणीवपूर्वक लपवलं होतं. पण का? कारण मायकल गायब झाला तेव्हा न्यू गिनीचं डच नियंत्रण संपत होतं आणि ते इंडोनेशियाकडे जात होतं. डचांना जगाला दाखवायचं होतं की त्यांनी स्थानिकांना किती सिव्हिलाइज्ड केले. जर त्यांनी सांगितलं असतं की अस्मत जमातीने जगातल्या सगळ्यात प्रभावशाली फॅमिलीच्या मुलाला खाल्लं तर त्यांचं नाव खराब झालं असतं, म्हणून त्यांनी ही माहिती दाबून टाकली. एक अफवा अशी पसरली की एकोणीसशे सत्तरच्या दशकात रॉकफेलर फॅमिलीने एका प्रायव्हेट डिटेक्टिव्हला अस्मत जमातीत पाठवलं. त्या डिटेक्टिव्हने कथितपणे एक बोटीचं इंजिन देऊन तीन मानवी खोपड्या घेतल्या, ज्या अस्मत यांनी मारलेल्या एकमेव गोऱ्या माणसाच्या खोपड्या होत्या. त्यात मायकलची खोपडी होती का हे कोणालाच माहीत नाही, पण त्या डिटेक्टिव्हला त्या खोपड्या अमेरिकेत आणण्यासाठी अडीच लाख डॉलर्स मिळाले. पण सर्च ऑपरेशनमध्ये एक ट्विस्ट आला होता. मिल्ट मॅकलिन एकोणीसशे साठच्या दशकात न्यू गिनीहून परत आला होता तेव्हा त्याच्याकडे चार पाच तासांचं फुटेज होतं.
हे फुटेज दोन हजार आठ पर्यंत कोणीच पाहिलं नव्हतं, जोपर्यंत चार्ल्टन हेस्टनचा मुलगा फ्रेझर याने ते शोधलं नाही. तो मिल्टनच्या ट्रिपवर एक डॉक्युमेंटरी बनवत होता. या फुटेजमध्ये एक धक्कादायक गोष्ट दिसली. अस्मत यांच्या डझनभर कॅनोज नदीतून धावत होत्या आणि त्यांच्यामध्ये एक नग्न गोरा माणूस होता जो जमातीतला वाटत होता. पण या फुटेजमधला गोरा माणूस मायकल असण्याची शक्यता कमी आहे, कारण तो कोणीतरी पर्यटक असू शकतो, कारण फुटेज अस्पष्ट होतं, त्यामुळे निश्चितच सांगता येत नाही. मायकलच्या मृत्यूचं रहस्य रहस्यच राहिलंय. इतके सर्च ऑपरेशन होऊनही बरेच तर्क मांडले गेले, पण कोणताच ठोस पुरावा सापडला नाही. मायकलला अस्मत आदिवासींनी खाल्लं की तो अजून जिवंत आहे आणि त्या जमातींसोबत अजूनही राहतोय, हा अजूनही प्रश्नच आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.